खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. कुंडल साखर कारखान्याचे उपाध्यक्ष दिगंबर पाटील यांचा राजीनामा, पलूसच्या राजकारणात मोठे भूकंप होण्याची चिन्हे. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष भगवंत उर्फ दिगंबर पाटील यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांच्याकडे सुपूर्द केला. शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी या धडाकेबाज राजकीय निर्णयाची अधिकृत घोषणा केली आहे. पाटील यांच्या या निर्णयामुळे आगामी पलूस नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना अचानक वेग आला असून पलूसच्या राजकारणात मोठे बदल होण्याची चिन्हे दिसत आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना दिगंबर पाटील यांनी आपल्या राजीनाम्यामागील भूमिका स्पष्ट केली. त्यांनी थेट पलूस नगर परिषदेच्या सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. गेल्या दहा वर्षापासून नगर परिषद सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात असूनही विकासाचा वेग समाधानकारक नसल्याचे त्यांनी सांगितले. नागरिक ज्या अपेक्षा ठेवून आहेत त्या पूर्ण करण्यास सत्ताधाऱ्यांना सपशेल अपयश आलं असून त्यामुळे लोकांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय. हा जनआक्रोश मागील वर्षभरापासून प्रकर्षाने जाणवत असून विधानसभेच्या मतदानातही पलूस शहरातील मतदारांचा सत्ताधाऱ्यांवरील नाराजीचा कल स्पष्ट झाला होता, असं पाटील म्हणाले. अशा परिस्थितीत महायुतीचे सर्व घटक एकत्र येऊन सत्ताधाऱ्यांना विरोध करण्याचा प्रयत्न झाला, मात्र काही कारणांमुळे ते शक्य होत नसल्याचे दिसून आले, असे त्यांनी नमूद केलं. पाटील यांनी आपल्या निर्णयाचे मुख्य कारण पलूसमधील परिवर्तनाची गरज असल्याचे सांगितले. पलूसच्या जनतेचा कल ज्या दिशेने आहे त्या दिशेने जाणं मला योग्य वाटते, असे सांगून त्यांनी आपल्या भूमिकेचा पुनरुच्चार केला. त्याचवेळी त्यांनी कारखान्याच्या नेतृत्वाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. माझ्या या निर्णयाचा कारखान्याच्या नेतृत्वाला, विशेषतः अध्यक्ष शरद लाड यांना त्रास होता कामा नये, अशी भूमिका त्यांनी घेतली. शरद लाड यांनी आपल्यावर उपाध्यक्षपदाची जबाबदारी ठेवून जो विश्वास दाखवला त्याबद्दल ते त्यांचे ऋणी आहेत. परंतु पलूसमध्ये परिवर्तनाची नवी चाहूल दिसत असून त्या बदलासोबत राहण्यासाठी हा अवघड निर्णय घ्यावा लागला, असे पाटील यांनी स्पष्ट केलं.
स्वप्न होते. त्या आघाडी करण्याचा एक मध्यस्थीचं काम ही मी पलूसचा एक नागरिक म्हणून केलं की आमदार अरुणनाना लाड, शरदभाऊ लाड यांनी मला माझ्या वयाच्या बेचाळीस त्रेचाळीस वर्षी महाराष्ट्रात एक आद्यवंत असलेला क्रांती कारखाना, त्या कारखान्यामध्ये व्हाईस चेअरमनपदी मला नि पदी निवड केली माझी. आज पलूसच्या या जनतेसाठी तो मी व्हाईस चेअरमन पदाचा राजीनामा देत आहे आणि येणाऱ्या काळात पलूसच्या जनतेसाठी आम्ही पलूसमध्ये काम करत आहे.
नाही, राजीनामा द्यायचं काय कारण आहे?
राजीनामा द्यायचं कारण म्हणजे आज आमचे नेते शरद भाऊ लाड हे भाजपमध्ये आहेत आणि माझ्या कुठल्या निर्णयामुळं माझ्या नेत्यासनी तो त्रास होणे, कुठल्याही राजकीय सामाजिक त्रास होणे, कारण मी आत्तापर्यंत माझ्या जीवनात पंधरा वीस वर्षाचे सामाजिक राजकीय काम झालं ते पहिल्यांदा मी माझं गाव, ज्या गावात मी मोठा झालो, लहानाचा मोठा झालो, गावाने मला प्रेम दिलं, अशीच भूमिका ठेवून मी समाजकारण करत आलो. आणि आज त्याच माणसांची आज वेळ आहे की आम्ही त्यांच्यासाठी मैदानात उतरायचं आहे म्हणून मी राजीनामा दिला.